बांगलादेशातली सत्ता संपुष्टात आली आणि खरं तर शेख हसीनांचं साम्राज्य पाच ऑगस्टच्या सायंकाळी संपुष्टात आलं. परंतु हे साम्राज्य का संपलं, नेमकं कारण काय, कोणतं बेट आहे ज्या बेटामुळं त्या म्हणतात की मला देश सोडावा लागला, नेमकीच्या पाठीमागे काय पार्श्वभूमी आहे, कोणतं बेट कोणतं राष्ट्र मागत आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहीतच आहे, पाच ऑगस्टच्या संध्याकाळी shekh Hasina यांचं साम्राज्य उद्ध्वस्त झालं आणि त्यांना राष्ट्र सोडावं लागलं. विद्यार्थ्यांचं आंदोलन असं पेटलं गेलं की त्यांना केवळ पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपली मायभूमी सोडावी लागली, आपला देश सोडावा लागला. त्यांच्या वडिलांनी त्यांनी त्या देशासाठी खस्ता खाल्ल्या, ते राष्ट्र उभं केलं. एकोणीसशे एकाहत्तरला या राष्ट्राची निर्मिती झाली. त्या निर्मितीमध्ये या घराचं, खरं तर या घराण्याचं मोठं योगदान आहे. तर शेख हसीनांच्या वडिलांचं मोठं योगदान असताना देखील त्यांना हा देश सोडावा लागला. आणि मग बांगलादेशामध्ये असे कोणते बेट आहे की त्या बेटामुळे त्यांना हा देश सोडावा लागला. त्या अनेक वृत्तपत्रांना मुलाखत देताना त्या सांगत आहेत की मला हा देश का सोडावा लागला. भारताचा जवळचा मित्र असलेला खरं तर बांगलादेश एकोणीसशे एकाहत्तरला निर्मिती होते आणि पाकिस्तानपासून हा देश तुटला जातो. त्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर त्या राष्ट्राची खऱ्या अर्थानं प्रगती करण्याचं काम shekh Hasina यांच्या घराण्यानेच केलेलं आपल्याला दिसून येते. स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांच्या वडिलांनी त्या देशाची धुरा सांभाळली, त्यासोबत त्यांची प्रधानमंत्री म्हणून देखील त्या राष्ट्राची धुरा सांभाळली. आणि खऱ्या अर्थानं नव्या नव्या उभे राहिलेले हे राष्ट्र उभं राहत असताना या उभारणीमध्ये shekh Hasina यांच्या कुटुंबाचं मोठं योगदान आहे. परंतु अशा प्रसंगी देखील तिथल्या विद्यार्थ्यांनी केलेलं आंदोलन, खोट्या व्हायरल झालेल्या क्लिप, असं शेख हसीनांचं म्हणणं आहे की अनेक खोट्या क्लिप आहेत ज्या व्हायरल झाल्या, त्याच्यामुळे मला हे राष्ट्र सोडावं लागलं. पाच ऑगस्टच्या संध्याकाळी आंदोलकांनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं, जिकडे तिकडे जाळपोळ झाली आणि shekh Hasina यांना पंचेचाळीस मिनिटांमध्ये राष्ट्र सोडावं लागलं. आणि मग हे राष्ट्र सोडावं लागत असताना त्यांनी काय काय आरोप केले, त्यांना हे देश का सोडावा लागला? त्या म्हणतात की अमेरिकेचा याच्या पाठीमागे हात आहे, कारण अमेरिकेला सेंट मार्टिन बेस्ट नावाचं जे बेट आहे, म्हणजे सेंट मार्टिन नावाचं जे बेट आहे ते बेट सोडण्यासाठी, ते बेट त्यांना हवं होतं आणि अमेरिकेला हे बेट पाहिजे होतं. आणि मग अमेरिकेला हे बेट कशासाठी पाहिजे होतं, सेंट मार्टिन नावाचं बेट अमेरिकेला का पाहिजे होतं, तर अमेरिकेला त्या ठिकाणी स्वतःचं प्रभुत्व निर्माण करायचं आहे आणि त्या सागरामध्ये, खरं तर बंगा बांगलादेशाच्या उपसागरामध्ये त्यांना या ठिकाणी आपलं सैन्यतळ उभं करायचं आहे आणि सैन्यतळ उभं करून या आजूबाजूच्या राष्ट्रावर आपला प्रभाव टाकायचा आहे. महासत्ताक राष्ट्र म्हणून आपण अमेरिके अमेरिकेकडे पाहतो आणि अमेरिका अशा अनेक देशावर आपला प्रभाव निर्माण करण्यासाठी, अनेक खंडांवर आपला प्रभाव निर्माण करण्यासाठी त्या सर्व राष्ट्रांना आपलं प्रभुत्व निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या बेटांवरती, अशा प्रकारच्या ठिकाणी ते सैन्यतळ निर्माण करत असतात. तसंच सैन्यस्थळ निर्माण करण्याचं काम जे आता सुरू आहे आणि याच्यामुळेच मला राष्ट्र सोडावं लागलं, या सर्व आंदोलनाच्या पाठीमागे अमेरिका आहे असं मत shekh Hasina यांनी इकॉनॉमिक्स टाइम्स नावाच्या खरं तर पत्रामध्ये दिलेलं आहे. आणि मग आपल्याला खरं तर याच्यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची अशी सांगता येते की अमेरिकेचा याच्या पाठीमागे हात आहे आणि सेंट मार्टिन नावाचं बेट त्यांना हवं आहे म्हणून हे आंदोलन खऱ्या अर्थानं उभं केलं. परंतु दुसरी एक बाजू जेव्हा आपण पाहतो की त्या म्हणतात की मी देश यासाठी सोडला कारण मला प्रेत यात्रा मान्य नव्हत्या आणि असंख्य विद्यार्थ्यांच्या, माझ्या कार्यकर्त्यांच्या प्रेत यात्रा निघाल्या, त्या प्रेत यात्रा मला मान्य नव्हत्या म्हणून मी हा देश सोडलेला आहे. त्या पुढे भावनिकतेला साथ घालतात. इकॉनॉमिक्स टाइम्समध्ये जी बातमी दिलेली आहे त्या बातमीत त्या असं म्हणतात की मला या प्रेत यात्रा नको होत्या, माझ्या असंख्य कार्यकर्त्यांच्या नेत्यांचे मृत्यू झाले, त्यांना जाळण्यात आलं, त्यांची घरं जाळण्यात आली. त्या त्या खरं तर ह्या सगळ्या बातम्या बघून त्या त्यांचं मन हेलावतं आणि त्या खरं तर म्हणतात की मला अश्रू अनावर होत आहेत की माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या, माझ्या अनेक कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या ह्या हत्या या राष्ट्राने या राष्ट्रातील काही आंदोलकांनी केल्या. मग आपल्या लक्षात येतं की नेमकं अमेरिकेला हे बेट का पाहिजे, तर अमेरिकेला बंगालच्या खांडी खाडीमध्ये जे सैन्यतळ उभं करायचं आहे या सैन्यतळाच्या माध्यमातून त्यांचं असं म्हणणं आहे की जर सैन्यस्थळ उभं राहिलं तर त्यांना या आजूबाजूच्या राष्ट्रावरती प्रभाव टाकता येते आणि म्हणून त्यांनी या बेटाची मागणी केली आहे. आपण पाहतो की कुटुंबियाच्या खरं तर हे जे कुटुंबीय आहे, खरं तर आपण पाहतो की shekh Hasina यांचं कुटुंबीय आहे, त्यांच्या कुटुंबियांनी या देशामध्ये एक चांगली राजकीय व्यवस्था निर्माण केलेली होती आणि अशी राजकीय व्यवस्था उलथून लावण्यासाठी खरं तर अमेरिकेचा हात आहे आणि म्हणून त्या असं म्हणतात की कट्टरपंथीयांच्या नादी लागू नका, देशाचं नुकसान करून घेऊ नका, याच्या पाठीमागे अमेरिका आहे, अमेरिकेला आपल्या देशावर आणि आजूबाजूच्या राष्ट्रावर प्रभुत्व निर्माण करायचं आहे आणि म्हणून त्या बंगालच्या खाडीमध्ये ते सैन्यस्थळ उभं करणार आहेत, त्यासाठी त्यांची धडपड चाललेली आहे आणि म्हणून त्या तिथल्या जनतेला आव्हान देखील करत आहेत की देशाला वाचवा, तुम्ही यांच्या नादी लागू नका. त्या आंदोलकांना म्हणतात की मी कधीच या सर्व आंदोलकांना कधीच मी कुठल्याही प्रकारे प्रकारे माझे जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्यांना मी रजाकार म्हटलेलं नाही, जाणीवपूर्वक माझ्या व्हिडिओमध्ये एडिटिंग करून ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या गेले, त्यामुळेच देशामध्ये असंतोष निर्माण झाला, परंतु मी असं काहीही बोलले नाही असं देखील त्या म्हणाल्या. तेवढंच काय, देशवासियांना त्या म्हणतात की तुम्ही कट्टरपंथीयांच्या नादी लागू नका, तुम्हीच मला तुमची नेता म्हणून निवडून दिलेलं होतं आणि म्हणूनच मी देशामध्ये कारभार करू शकले असं देखील त्यांनी बातमीमध्ये म्हटलेलं आहे. एकूणच काय तर मी देश का सोडला हे सांगताना त्या म्हणतात त्या भावनिक होतात आणि भावनिक होऊन सांगतात मी राष्ट्रामध्ये प्रेत यात्रा मला नको होत्या, देशातील मोठं नुकसान नको होतं, जनतेचं नुकसान नको होतं, राष्ट्राचं नुकसान नको होतं, आर्थिक नुकसान नको होतं आणि म्हणून मी म्हणजे आवामी ज्याला आपण आवामी लीग पार्टी आणि माझे कार्यकर्ते आम्ही देश यासाठी सोडलेला आहे की मला देशामध्ये पुन्हा यायचं आहे, मला पुन्हा या देशाला नव्यानं उभं करायचं आहे. माझ्या वडिलांनी, माझ्या कुटुंबियांनी या राष्ट्राला खूप काही दिलेलं आहे, या राष्ट्राने आम्हाला खूप काही दिलेलं आहे, पुन्हा आम्हाला या राष्ट्राची सेवा करायची आहे, असं देखील shekh Hasina म्हणतात. आज खरं तर आपण पाहतोय बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं त्या पद्धतीने जर आपण पाहिलं त्या याच्या आधी म्हणजे एप्रिलमध्येच म्हणजे या दोन चार महिन्यापूर्वीच त्यांनी एक आव्हान देखील केलेलं होतं, त्या देशाला संसदेमध्ये इशारा पण त्यांनी दिलेला होता की या देश या देशाचे तुकडे करण्याचं, या देशावर खरं तर या देशाला आपल्या मुठीत ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेचं षडयंत्र सुरू आहे असं देखील त्या म्हणाल्या होत्या. एकूणच काय तर बांगलादेशात झालेलं आंदोलन जे विद्यार्थ्यांना फूस लावलेली आहे आणि shekh Hasina यांच्या म्हणण्यानुसार त्या देशातलं सेंट मार्टिन नावाचं जे बेट आहे ते बेट मिळवण्यासाठी अमेरिकेनंच या पाठीमागे, अमेरिकेचा हात त्याच्या पाठीमागे आहे. अमेरिकेने हे आंदोलन यासाठीच केलेलं आहे, त्यांना सैन्यदळ उभं करायचं आहे आणि या राष्ट्रांना, या जवळपासच्या राष्ट्रांवर त्यांना खरं तर आपलं प्रभुत्व ठेवायचं आहे. आणि या सेंट मार्टिन या हे बेट मी न दिल्यामुळेच मला देश सोडावा लागला, देशामध्ये माझे आंदोलन उभं राहिलं. त्या आपल्या आंदोलकांना आणि आपल्या देशवासीयांना आवाहन करतात की असं कुठलंही पाऊल उचलू नका, त्याच्यामध्ये राष्ट्राचं नुकसान होईल. धन्यवाद.